नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण आता एक अतिशय सुंदर कविता शिकणार आहोत, ज्या कवितेचं नाव आहे माय मराठी. आता या कवितेच्या शीर्षकातच तुमच्या लक्षात येईल की इथे आई, माय म्हणजे काय, आई, आणि आपली भाषा मराठी भाषा आहे. आपल्या आईनं आपल्याला बोलायला काय शिकवलंय, मराठी भाषा शिकवलंय. तर आपल्या आईसारखी जवळची जिव्हाळ्याची ही भाषा आहे, ती माय मराठी आहे. आणि या भाषेविषयीची खूप आपल्याला अभिमान, प्रेम, या जिव्हाळा या कवितेतनं व्यक्त होतोय. ही कविता आपण थोडक्यात म्हणूयात, म्हणजे तुम्हाला ही जास्त चांगल्या प्रकारे समजून घेता येईल, शिकता येईल. माय मराठी तुझिया पायी तन मन मी वाहिले, तुझ्याच नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. संजीवनी मराठे यांची सुंदर कविता आहे.
इयत्ता पाचवीची पहिली कविता आहे माय मराठी आणि ही कविता लिहिलेली आहे संजीवनी मराठे यांनी. तर या कवितेमध्ये आपल्याला आपल्या मातृभाषेचा, आपल्या मराठीचा गोडवा, त्याची त्याच्याबद्दल असलेला जिव्हाळा, त्याच्याबद्दल असलेलं प्रेम आणि अभिमान हे सगळंच आपल्याला कवितेच्या मार्फत शिकायला मिळणार आहे. तर नमस्कार, माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. तुम्ही कुठला माझा व्हिडिओ बघता मला नक्की सांगा आणि त्याचसोबत तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगू शकता.
माय मराठी या कवितेचं शीर्षकच आपल्याला सांगतं माय म्हणजे आई आणि मराठी म्हणजे आपली मातृभाषा. तर या मराठी भाषेला आईचा दर्जा इथे कवयित्रींनी दिलेला आहे. माय मराठी तुझ्या पायी तन्मन मी वाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगून राहिले. आता माय म्हणजे आई, पायी म्हणजे पाय, तन मन धन म्हणजे शरीर, मन आणि पैसे. तुझ्या नामी, नाम म्हणजे अखंड नाम घेणं भाषेचं, तुझ्या धामी अखंड रंगून राहिले. तर इथे अखंडचा अर्थ आहे की संपूर्ण आणि रंगून जाणं म्हणजे रंगणं, एकदम एकात्म होणं. म्हणजे इथे कवी म्हण कवयित्री म्हणतात की मी तुझ्या पायावर माझं तन मन धन संपूर्णपणे वाहिलेलं आहे. आता तुझं नाव म्हणजे मराठी भाषेचा अखंड जयघोष आणि हे सगळ्यामध्ये मी रंगून गेली आहे. कष्टामधली तुझीच गोडी चाखायची मजाई, म्हणजे मी जे काही कष्ट करणार आहे ते तुझ्याच तुझीच गोडी मला चाखायची, तुझंच ना अखंड नाम घ्यायचं आहे. मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई. म्हणजे मला तुझ्या आश्रयाला राहायचंय. विसावा म्हणजे काय? आश्रय. आणि मला तुझ्या अंगाईनं, तुझ्या मांडीवर, तू गायलेल्या अंगाईनं तुझ्या मांडीवर मला निजायचंय. कारण आई आहे ना, आपण आई म्हटलंय, तर आई काय करते, बाळाला अंगाई गाऊन झोपवते, त्याप्रमाणे मलाही तुझी अंगाई गायची आहे. तुझे झरे आणि तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा. पुढे कवी कवयित्री म्हणताय, हे माय मराठी तुझे झरे, तुझी पाखरे, तुझा सहवास, तुझी माणसं मला हवी हवीशी वाटतात. तुझा राग, तुझा प्रेम दोन्हीही मला हवी हवीसे वाटतात. माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी थरारणे मज आवडते. आता इथे कवयित्रींना सांगायचंय की हे आई तुझ्या अंकी, आता इथे त्यांना काय अंकी म्हणजे काय, मांडीवर, लोळण म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, झोपणे, तव म्हणजे तुझ्या. तर ती म्हणते की माय मराठी, माझी आई मराठी, मला तुझ्या मांडीवरनं लोळण घ्यायची आहे, झोपायचे, बागडायचे, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. आणि भरारणे म्हणजे संचार करणे, आणि हा जो अवकाश तू उपलब्ध करून दिला आहे ना, त्याच्यात मस्त भरारी घ्यायला मला आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तर इथे एक कवींनी फार महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की एक असतं की काही लोकं ना असं टोमणे मारतात, बोलायचं एक असतं, म्हणायचं एक असतं. मराठी भाषा तशी नाही आहे, जे मनात आहे तेच तोंडावर येणार, राग राग तोंडावर येणार, प्रेम प्रेम ओठांवर येणार. तर या प्रकारे इथे कवयित्री म्हणतात की तुझं चालणं, तुझं बोलणं, तुझी जी काही रीत आहे ती मला दाखव, जे ओठी ते पोटी, जे मनात तेच बोलणं, हेच मला शिकव, कारण ही हीच तुझं ही तुझी प्रेम आहे, तुझं हे प्रेम आहे आणि ते मला तू शिकव. तुझ्यासाठी गुंफीत बसते मोहनमाला शब्दांची. गुंफणे म्हणजे आपण ओवतो ना, त्याला गुंफणं म्हणतात. मोहनमाला म्हणजे इथे भाषेचा अर्थ आहे, ठीक आहे, भाषा या अर्थाने घेतलेलं आहे. अर्थ साजरा गंध लाजरा नवलपरी रंगाचे. आता खूप छान उपमा इथे दिलेल्या आहेत आपल्याला. नवलपरी म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हा, हे भाषेच्या पण वेगवेगळ्या तऱ्हा आहे ना. आणि ते म्हणते की मी भाषा काय, भाषा शब्दांनी बनली आहे, मी तुझ्यासाठी काय करते, शब्दांची माळ गुंफते. अर्थ साजरा गंध लाजरा, कारण भाषेला सुद्धा एक गंध असतो, त्याला एक अर्थ आहे आणि त्याच्या नाना तऱ्हा आहेत, त्या सगळ्या समजून घ्यायला कवयित्रीला आवडणारे. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊन जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी.
इथे कवयित्री म्हणतात की हे माय मराठी, मी तुझ्यासाठी ज्योत होऊन जळते, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्यामध्ये मी विलीन होतीये. ते खूप सुंदर कविता संजीवनी मराठे यांनी लिहिलेली आहे. तुम्हाला नक्कीच ही कविता आवडली असणार आहे. जर आवडली तर नक्की या कवितेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.